Now we are done with decoration. हा पाटा आहे ज्याच्यावरती आम्ही हळद दळणार आहोत, नाही, हळद कुटणार आहोत.
गाणं म्हणा तू. ए हा गाणं लावा ना काहीतरी. मावशीला येतं. मावशी बोल.
ओसी देवा यजमान्या ओसी, एवढं कार्य सिदिनेसी.
अरे बापले, काय करता तुम्ही?
अक्षता घेते.
हा, मामाच्या लग्नाची. वा,
इकडे मेहंदीला सुरुवात करतोय आणि सगळ्यात पहिले मेहंदीची सुरुवात सचिन पासून आहे. आणि इथे पदुताईची Mehendi चालू आहे. नाही. Hello everyone, welcome back to our YouTube channel. I hope तुम्ही सगळेजण बरे असाल, मजेत असाल. आणि finally the wait is over. आता फक्त 2 दिवस बाकी आहेत सचिनच्या लग्नासाठी. जो आम्ही तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की लवकरच आमच्या घरामध्ये लग्न आहे आमच्या छोट्या लाडक्या भावाचं. सो आजपासून आमचे ॲक्च्युली रिच्युअल स्टार्ट होणार आहेत. सो आज आहे थर्सडे आणि आज आम्ही आता पहिलं रिच्युअल करणार आहोत, ज्याला म्हणतात हळद दळणे. बेसिकली त्याच्यामध्ये काय काय केलं जातं, कसं केलं जातं, तुम्हाला मी थोड्याच वेळात दाखवीन जेव्हा आमच्या इथे रिच्युअल स्टार्ट होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं की मी तुम्हाला माझ्या मोठ्या बहिणीचं स्नेहलदीचं इंट्रोडक्शन ऑलरेडी करून झालेलं, शौर्याचं इंट्रोडक्शन करून झालेलं आहे. सो आता माझी सेकंड ताई पण आलेली आहे दुबईवरून. तर आता बेसिकली ते सध्या घरात नाही आहे because ते आल्यानंतर त्याचं शॉपिंग अँड ऑल त्याच्यामध्येच ते बिझी आहेत. सो ती नाही आहे, पण तिची मुलगी जी आम्ही तुम्हाला लास्ट टाइम दाखवलं होतं ब्लॉगमध्ये रक्षाबंधनच्या, जे विवाहांसाठी मस्त त्या दोघींनी राख्या पाठवलेल्या, पृथा अँड पुनर्वी. तर बेसिकली पुनर्वी आणि विवान आता झोपलेले आहेत. सो त्यांचं इंट्रोडक्शन तर तिचं तर आता दाखवता येणार नाही, पण आमच्या सोबत आता पृथा आहे, तर मी पृथाची तुमच्याशी ओळख करून देते. तर ही बघा, ही आहे पृथा. से हाय पृथा.
हाय हाय.
तर आता ही आहे माझ्या सेकंड ताई प्रज्ञाची मोठी मुलगी, प्रज्ञा दिदीची पृथा. तर आता ती आली आहे दुबईवरून. तर पृथा सांग बरं, तू कशासाठी आली आहे दुबईवरून?
मी मामूच्या लग्नासाठी आली आहे इंडियाला. मी मजा करणार आहे इथे. मी सगळ्यांबरोबर खेळणार, विवान बरोबर, शौर्या बरोबर आणि सगळ्यांबरोबर मजा करणार.
आणि तू डान्स पण करणार आहेस?
हा.
हा, ती ऍक्च्युली ती खूप छान डान्स करते. She is super talented डान्समध्ये, ड्रॉइंगमध्ये, सगळ्यामध्ये. सो ती खूप प्लॅन करून आली आहे, डान्स बसवून आलेली आहे. सो ती डान्स करणार आहे. आणि तुम्ही शॉपिंग झाली तुमची?
हा, आमची झाली, फक्त थोडंसं राहिलंय.
भरपूर शॉपिंग केलेली आहे प्रत्येक इव्हेंटसाठी. फॉर एक्झाम्पल आता आमचं आज Mehendi आहे, मेहंदीसाठी ड्रेस आहे.
परत उद्या हळदीसाठी ड्रेस आहे, लग्नाच्या दिवशी 2 ड्रेस आहेत. सो खूप मस्त शॉपिंग झालेली आहे पृथाची आणि पुनर्वीची पण, राईट?
हा.
तर आम्ही सगळेजण खूप एक्सायटेड आहोत, सुपर एक्सायटेड आहोत. सो आता फक्त थोडेच दिवस बाकी आहेत, जेव्हा जो खूप दिवसापासून आम्ही जी शॉपिंग करतोय, जी तयारी करतोय त्याच्यासाठी, तर थोड्याच वेळात तुम्हाला कळेल की आम्ही काय काय करतोय आजच्या दिवसात. So please stay tune.
Bye.
आता ही मस्त मी तयारी करून ठेवली आहे. गुलाबाच्या पाकळ्या आहेत, फुलं आहेत, परत हे छोटं चौरंग आहे, विड्याची पानं, हे सगळं मी डेकोरेशनसाठी यूज करणार आहे. सो मी आता इथे डेकोरेशन स्टार्ट करते. पृथा पण मला हेल्प करते. रखुमाईची मूर्ती आहे, ती आपण स्थापित करूया त्याच्यावर. वाव पृथा, मस्त करते तू. ती मोठी मावशी आहे, नंदू मावशी, ती पण आम्हाला हेल्प करते डेकोरेशन मध्ये. ती गावावरून आली आहे.
येते येते.
आणि तिकडे आई पुनर्वीला झोपवते. हाय पुनर्वी.
हाय बोल सगळ्यांना, हाय बोल.
नाही नाही करत. ती तर सुपर एक्सायटेड असते नेहमी. आम्ही असं मस्त छान डेकोरेशन केलेलं आहे फुलांचं.
दुसरा उठेल आता.
गुलाबाच्या पाकळ्या यूज केल्या आहेत, झेंडूची फुलं, येल्लो, ऑरेंज, आष्टाची फुलं. आणि आमचा गणपती बघा किती क्यूट आहे.
अरे वा.
Now we are done with decoration. हा पाटा आहे ज्याच्यावरती आम्ही हळद दळणार आहोत, नाही हळद कुटणार आहोत. <laughs> गुडीताई पण रेडी झालेली आहे आणि मस्त पृथाला पण एक साईड घातलाय आणि पृथा पण रेडी आहे. वाव. आणि ही बघा इथे पुनर्वी. पुनर्वी हाय कर ना. अरे काकू पण येऊन तयार आहे, बसलेली आहे. आणि हा आमचा नवरदेव, ऑलवेज बिझी ऑन मोबाईल. आणि मावशी पण रेडी आहे, मस्त नेलपेंट लावून बसली आहे मावशी. आणि विवान असंच फिरतोय.
फुल अक्षता वाहा सगळ्यांना.
गणपतीला.
हा, पहिले पुढे ये बाळ, तर लांब होत नाही तेवढा.
नंतर द्यायला तिथे पण ना.
सावकाश, दिवा चालू आहे.
बस.
अक्षता.
दोन दिव्यानं ना.
आणि फुल पण घाल.
फुल.
फुल घाल मग अक्षता.
पुढे यायला पाहिजे.
हो.
मागे नाही राहायचं.
फुल टाक, एक एक फुल देवाला, गणपतीला घाल.
हम्म.
लाव का एक एक दिव्यानं.
बस.
अक्षता.
अक्षता, अक्षता.
टाक जरा काय पण.
गणपती कसं.
हा, बस काय करतो बस पटेल.
अकू, डोक्यावर हात ठेवून
हा हा हा, आशीर्वाद द्या.
दोघीने तुम्ही हात ठेवला होता.
आशीर्वाद द्या.
मामूला लावायला.
ए, ए, विमान. आरती ओवाळ, आरती ओवाळ.
गोड बनवते.
बरोबर.
उघडते कोणता आलाय.
बरोबर झालं आमचं सगळ्यांचं.
झालं? मग आता काय करू तुम्ही?
गोड गरम आहे. थोडंसं. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
हो गया सबका?
नाही, ये ना.
तू क्या जुनी?
काय करताय ती लोक? काय करताय? मी देणार तुला, देणार.
Mama.
हम्म.
ते वजन
नाही आहे. हा.
फोटोच असतो.
पुढे तिकडे बघ, तिकडे बघ.
हळूहळू कर.
पाच वेळा कर, पाच वेळा.
घे. इथे खाली
फोटो काढताना होल्डच कर फक्त.
बस हे करू का, स्मॅश करू पूर्ण?
नाही, ठीक नाही, नाही, केलं ना पाच वेळा.
शास्त्र म्हणून.
गाणं म्हणा तू.
ए, हा गाणं लावा ना काहीतरी.
मावशीला येतं.
मावशी बोल बोल. बोल,
बोल, बोल, काय लाजू नको, बोल, बोल.
बोल, बोल.
असू दे, असू दे, ते उसळत.
बोल, आता बोलू शकतेस.
काय बोलू?
हा ना, बोल काय पण.
जे येतं ते बोल.
मेरी तुझ्यावर कैशाचा भार, तुझ्यावर कैशाचा भार, माझ्यावर भार मनाचा, माझ्यावर भार मनाचा. दारी मंडप मोत्याचा, दारी मंडप मोत्याचा, वरडा कोणा कागदाचा. श्रीकृष्णा नवरदेवा, श्रीकृष्णा नवरदेवा. देवापाशी देवा यजमान्या होसी, देवा यजमान्या होसी, एवढं कार्य सिदिनेसी, एवढं कार्य सिदिनेसी. दारातले मुहूर्तमेढी, दारातले मुहूर्तमेढी, तुझ्यावर कैशाचा भार, तुझ्यावर कैशाचा भार, माझ्यावर भार मनाचा, माझ्यावर भार मनाचा. दारी मंडप मोत्याचा, दारी मंडप मोत्याचा, वरदा कोणा कागदाचा, वरडा नवरदेवा.
इथे बघा.
का केला एवढा उशीर का केला, विचारत होतो मी बापापाशी, विचारत होतो मी बापापाशी. बापा यजमान्या होसी, बापा यजमान्या होसी, एवढं कार्य सिदिनेसी, एवढं कार्य. दारातले मूर्त मेडी, तुझ्यावर कशाचा भार, तुझ्यावर कशाचा भार, माझ्यावर भार ओ मनाचा, माझ्यावर भार ओ मनाचा. दारी मंडप मोत्याचा, दारी मंडप मोत्याचा. श्रीकृष्ण नवरदेवा, श्रीकृष्ण नवरदेवा, सचिन नवरदेवा, एवढा उशीर का केला, एवढा उशीर का केला, विचारतो तो मी आई पासी, विचारतो तो मी आई पासी.
इथे बघा.
हे आता तांदूळ आहेत, याला आता आपण कलर करून अक्षदा करणार आहोत.
त्या बाजूला
हा बस, इथे इथे पाहिजे, इकडे इकडे इकडे, हा इकडे.
बस बस, कर कर कर.
प्रथा नको म्हणू.
इथे दे, इथे.
मी घालणार आहे.
नाही, ही नको घालू दे.
मग दोघींनी एक घाला.
हा हा, ठीक आहे.
एक वाईट वाईट. स्विच करा. पिंक हवं.
ते ना त्यांनी तीळ पण मिक्स केलेले सोनू थोडेसे सफेद जे तांदूळ आहेत ना.
मला ब्लॅक हवं, मला ब्लॅक हवं, मला ब्लॅक हवं.
आई, काळे तीळ आहेत का ग? काळे तीळ
आता आपलं हळद कुटून झालेलं आहे आणि धान्य पण कुटून झालेलं आहे. तर आता अक्षदा बनवतोय. सगळेजण तयारी तिथे बसलेत, तुम्हाला दाखवते. हे बेसिकली तांदूळ आहेत आणि असे हे फूड कलर आहेत, तर ते आम्ही त्याच्यामध्ये मिक्स करून याने अक्षदा बनवणार आहोत.
असं राऊंड मध्ये टाका, असं टाका, असं
तुझं
हा माझा असं असं गोल टाक.
असं गोल टाका सगळ्यांनी असं. ये हात से ऐसा ऐसा राऊंड डालो.
1 2 3 बोलले की टाका. हो, सांगेल अंकल.
1
अरे मम्मा नाही करणार.
हा, 1
हम्म.
हात पकड.
1 2
हा, ऐसा ही गोल. हा,
3.
मला पण कलर.
ठीक आहे, आता दोन्ही हाताने मिक्स करा.
दोन्ही
ते पण 1 2 3 बोलले की करा.
दे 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 का.
तुझं कर असं असं.
थांबा इकडं.
तू नको करू.
1 2 1 2 3.
खराब करा तुझ्या हात. हा,
हँडला लागणार.
हो, आरामात तुझा काय आपल्याला काय आराम.
Slowly slowly, no competition.
आपल्याला सगळ्यांनी मिळून असं हातावर घेऊन फक्त असं टाकायचे, मग तसा तो व्हिडिओ घ्यायचा. टाका. ठीक आहे, रेडी.
असू दे,
हात धुवायचे.
असं घेऊन हळूहळू टाका.
याच्यामध्ये असे घ्यायचे.
तुमचे घ्या. हा. हा, घ्या. वरच्या आपण सेंटरच्या अँगल पासून. आता टाका सगळ्यांचे. आपण पण झाले व्हिडिओ.
दोन तीनदा नको टाकू, अजून.
अजून एक. हळू हळू Don't think so much hurry.
हळूहळू.
Left handed आहे ना. घाई असते.
असं असं कर पुन्हा ह्याच्यात.
हा,
हा, कर असं. हा, येस. ते मिक्स घ्या तुमच्या हाताने करा.
काय नाही, ते जाईल
मग ते थोड्या वेळ सुकतील आता, मग पॅकेटमध्ये भरूया आपण.
धुवायचे
ओली आहेत ना ते.
हा, थोडेसे ओले. म्हणजे हाच कलर फक्त ओला आहे, बाकी तर थोडं थोडंसं होतं. तर ओला कलर जास्त जास्त बनवला मी.
जास्त होता
हा.
लाल डार्क आहे ना.
आता आपले अक्षता पण बनवून झालेत आणि सगळेजण आता नाश्ता करतायत.
Thank you. बस थोडा झाला.
आता अक्षता भरतायत पॅकेटमध्ये. आता सुकलेत अक्षता आपले. इकडे मेहंदीला सुरुवात करतोय आणि सगळ्यात पहिली मेहंदीची सुरुवात सचिन पासून आहे. इथे पदुताईची Mehendi चालू आहे. नाही, Mehendi चालू आहे. पुन्हा कशी Mehendi पाहिजे तुला? कशी पाहिजे?
अशी मम्माची.
मम्मा सारखी पाहिजे? ठीक आहे, चालेल, आपण काढूया आता. चला, ये.
आसिया खाला, मुझे आपकी फ्रेंड ने बुलाया नहीं.
आईची उरलेली Mehendi चालली आता. एक हात पाठी, एक हात पुढे.
रात्री 2:30 वाजता.
हा.
टाइम पण सांग.
रात्रीच्या वाजले. नाईट शिफ्ट चालू आहे आमची. ही जी Mehendi काढायला आली आहे नेहा, तर ती ॲक्च्युली मी ऑलरेडी तिला आधीपासून ओळखते, because ती निकिताच्या लग्नाच्या वेळी आम्ही तिलाच बोलवलं होतं, म्हणजे निकिताला पण काढायला आणि बाकीचे आम्ही जे सायडर्स होत त्यांना पण काढायला. सो ती इतकी ब्युटिफुल Mehendi काढते आणि त्यांचं काम इतकं बारीक आणि इतकं सुंदर आहे आणि रेखीव पण तेवढंच आहे. आणि तिने तिच्यासोबत तिची एक फ्रेंड आली आहे, तर त्या दोघी पण मिळून आम्हाला जवळपास ते 7:30ला आले, तेव्हापासून कंटिन्यू ते लोक Mehendi काढतायत आणि त्यांच्या डोळ्यावरती जराही झोप नाही, ते थकवा नाहीये. आणि ॲक्च्युली ती आज सकाळी पण एक ब्रायडल ऑर्डरला गेलेली, 12 वाजता ती एका ब्राईडला Mehendi काढायला गेलेली, त्याच्यानंतर ती इकडे 7:30 वाजता आली. सो इतकी सुंदर Mehendi ते लोक काढतात आणि अजून मी पेंडिंग आहे, पण माझं झाल्यानंतरच ती ॲक्च्युली म्हणजे मी त्यांना एकदा म्हटलं की हवं तर मी बघते, मी कुठून तरी बाहेरून काढून घेईन, because it's too late, काही त्या दोघी आहेत. पण त्यांचं म्हणणं असं आहे की नाही, आम्ही सगळ्यांचं काढणार आणि मगच आम्ही जाणार. सो तुम्ही त्याचे पेज चेकआउट करू शकता. जर तुम्हाला त्याचे कॉन्टॅक्ट डिटेल्स हवे असतील तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे कॉन्टॅक्ट डिटेल्स देते आणि तुम्हीही ट्राय करू शकता. खूप सुंदर Mehendi काढतात ती लोक. सो आता माझी पेंडिंग आहे, आता बघू किती वाजता माझी Mehendi संपते. आत्ताच विवान झोपलेला, तो परत उठलेला. सो आता माझी Mehendi काढायला मी जाते, मग तुम्हाला नंतर दाखवते माझी Mehendi कशी आहे. एक हात झालाय मस्त, पुढची Mehendi कंप्लीट आणि एक हात मागचा. So finally I am done with my mehndi. Actually काल खूप लेट झाल्यामुळे ते Mehendi काढण्यासाठी नेहा आणि तिची फ्रेंड आलेली, ती इथेच झोपले आणि सकाळी 7 वाजता उठून माझी जी पेंडिंग 2 हाताची Mehendi होती ती त्यांनी कंप्लीट केली. सो आता कंप्लीट करून ते परत आपल्या घरी गेलेले आहेत आणि आता आमची Mehendi झालेली आहे. सो आता आम्ही मस्त मस्त रेडी होऊन हळदीसाठी तयार होणार आहोत. तर you people stay tune second ब्लॉगसाठी, जे लवकरच हळदीचे येणार आहे. सो आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन आणि मजेशीर ब्लॉगमध्ये. Till then take care and bye bye.